साहित्य, कला आणि क्रीडा यांची सुंदर गुंफण विविधा.
श्रोते हो नमस्कार. आपणा सर्वांचं या कार्यक्रमात मी अनघा योगेश मगदूम मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, दक्षिण आफ्रिकेमधील जगप्रसिद्ध कॉम्रेड्स मॅरेथॉन ही जगातील सर्वात जुनी आणि प्रतिष्ठेची अल्ट्रा मॅरेथॉन आहे. या कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये धामापूरतर्फे संगमेश्वर गावचे सुपुत्र असलेले प्रसाद देवस्थळी यांनी सहभाग घेतला होता. आज आकाशवाणीच्या ratnagiri केंद्रावर प्रसाद देवस्थळी आपणा सर्वांना भेटायला आलेत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत आणि या स्पर्धेमध्ये आपल्याला मिळालेल्या यशाबद्दल मनपूर्वक अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद आणि आकाशवाणी ratnagiriने मला इथे बोलावलं त्याबद्दल श्रोत्यांचे आणि आपल्या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे.
सर, एकतर स्पर्धा दक्षिण आफ्रिकेमधली आणि नावसुद्धा इतकं मोठं आहे, तर पहिलं स्पर्धेविषयी जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर आहे, तुम्ही जसं म्हटलं की ही सगळ्यात जुनी आणि प्रतिष्ठेची अल्ट्रा मॅरेथॉन आहे. मॅरेथॉन म्हणजे बेचाळीस किलोमीटरचं अंतर आणि त्याच्यापेक्षा जास्त अंतर असलेली कुठलीही मॅरेथॉन अल्ट्रा मॅरेथॉन या सदराखाली येते. एकोणीसशे एकवीस साली पहिलं महायुद्ध संपलं आणि पहिलं महायुद्धामध्ये असं लक्षात आलं की ही जी दोन शहरं आहेत, पीटर मॅरिसबर्ग आणि डर्बन, या दोन शहरांमध्ये हे आफ्रिकेतले जे सैनिक आहेत हे सारखे धावून संदेश पोचवत होते. तर त्यामुळे हे पहिलं महायुद्ध संपल्यानंतर या महायुद्धाचा जो त्या भागातला सार्जन होता विक क्लाफम, त्याने असं ठरवलं की ह्याचा कुठेतरी एक लोकांमध्ये परिणाम झाला पाहिजे आणि हे जास्तीत जास्त वर्ष लोकांना समजत राहायला पाहिजे. आणि म्हणून महायुद्ध संपल्या संपल्या त्याने एकोणीसशे एकवीस साली कॉम्रेड मॅरेथॉनची पहिली एडिशन, पहिलं पर्व घेतलं आणि ज्याच्यामध्ये एकोणचाळीस जणं धावले.
हं.
नव्वद किलोमीटरचं हे अंतर त्यांनी पार केलं, पीटर मॅरिसबर्ग ते डर्बन. आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये बोलतोय. दुसरं महायुद्ध झालं तेव्हा काही दोन तीन पर्व झाली नाहीत या स्पर्धेची. कोविडच्या वेळी एक दोन पर्व झाली नाहीत. आत्ताचं जे दोन हजार पंचवीसचं पर्व होतं ते अठ्ठ्याण्णववं पर्व होतं.
अच्छा.
सो अठ्ठ्याण्णव वर्ष एकोणीसशे एकवीस सालापासून ही अल्टिमेट ह्युमन रेस या सदराखाली गणली जाते.
हं.
हिला ओल्डेस्ट, लॉंगेस्ट आणि टफेस्ट असं संबोधलं जातं, कारण या नव्वद किलोमीटरच्या अंतरामध्ये जवळपास बावीस हजार जण यावर्षी धावले.
हं.
एवढ्या स्केलवर एवढं मोठं अंतर धावणारी जगात दुसरी कुठलीही स्पर्धा नाही आणि म्हणून सर्व धावपटूंमध्ये ही एक प्रतिष्ठेची अल्ट्रा मॅरेथॉन आहे.
प्रसाद देवस्थळी म्हटलं ना की सुवर्णसूर्य फाउंडेशन हे नाव आपसुकच येतं, आता ते ओळखीचं झालं आहे रत्नागिरीकरांसाठी आणि तुम्ही स्वतः मॅरेथॉनचे आयोजक आहात, त्यामुळे ह्या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्याचं तुम्हाला कसं सुचलं आणि कशा प्रकारे तुम्ही तयारी केली?
सुवर्णसूर्य फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे त्याचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की कोकणामध्ये राहणारी लोकं कोकणामध्ये राहून आजूबाजूची संसाधनं आहे तशी राहून त्या संसाधनांच्या माध्यमातूनच सर्वांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे.
हं.
आणि काम करता करता असं लक्षात आलं की स्पोर्ट्स टुरिझम हा त्याच्यातला एक महत्त्वाचा आयाम असू शकेल. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज मितीला स्पोर्ट्स टुरिझमसाठी काम करणारी कुठलीही सामाजिक संस्था नाही. स्पोर्ट्स टुरिझमच्या माध्यमातून एवढं भव्य दिव्य काही होऊ शकतं असं आत्तापर्यंत कदाचित कुणाच्या लक्षात आलं नसेल, जे आपल्या इथे कोकणामध्ये राहून सुवर्णसूर्य फाउंडेशनच्या लक्षात आलं आणि त्या दृष्टीने फाउंडेशनची वाटचाल चालू आहे.
हं.
आणि म्हणून फाउंडेशनच्या माध्यमातून कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन, जिला सर्व प्रसारमाध्यमं असं संबोधतात की कोकणवासियांनी कोकणवासियांची संपूर्ण जगासाठी आयोजित केलेली हाफ मॅरेथॉन आहे, ही जानेवारीच्या पहिल्या रविवारी आयोजित करायला सुरुवात झाली आहे, ज्याची दोन पर्व झाली.
हां.
हे आयोजन करत असताना वेगवेगळ्या रनर्सबरोबर ओळखी झाल्या. हा जो आपला कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनचा रूट आहे, जो नाचणे, काजरघाटी, सोमेश्वर, चिंचखरी, वेसुर्ले, कोळंबे, फणसोप, भाटे या सर्व गावांमधून जातो.
हं. हं.
या सर्व गावांमध्ये धावपटूसुद्धा धावताना अतिशय खुश आहेत.
हं.
त्यांच्याबरोबर ओळखी होत असताना एक असं लक्षात आलं की आपण स्वतः जितकं धावू तितक्या आपल्याही ओळखी वाढतील. त्यामुळे तो रूट बघण्याच्या निमित्ताने बऱ्याचदा आपल्या स्वतःच्या रूटवर मी स्वतः आणि आमची सर्व कोर टीम, त्याच्यामध्ये डॉक्टर नितीन सनगर असतील, महेश सावंत असतील, योगेश मोरे असतील, राज कवडे, सचिन नाचणकर, सुहासजी ठाकूर देसाई, निलेशभाई शहा, अमित पोटफोडे, ओमकार कांबळी, अनिरुद्ध केळकर, आम्ही सगळे या रूटवर धावलो आहे, पण आम्हाला कधी त्या मॅरेथॉनच्या दिवशी धावता येत नाही, त्यामुळे आम्हाला आमचं मेडल घालता येत नाही कधी.
हं.
त्यामुळे आम्ही इतर कुठल्या मॅरेथॉन आहेत त्या बघायला सुरुवात केली आणि तिकडे जाऊन कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनचं प्रमोशन करायला सुरुवात केली.
हं. हं.
आणि मग त्याच्यातनं असं लक्षात आलं की आपल्याला ह्या रनर्सच्या संपर्कात राहण्यासाठी हे एक अतिशय चांगलं माध्यम आहे.
हं.
म्हणून आम्ही कोकणामध्ये ज्या कुठल्या हाफ मॅरेथॉन होत आहेत, कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनकडे पाहून वेगवेगळ्या शहरांमध्ये आता हाफ मॅरेथॉन व्हायला लागल्या आहेत, तिथेही आम्ही मोठ्या संख्येने जातो. तर मागच्या वर्षी मी कुडाळला गेलो होतो, तिथे मी एकवीस किलोमीटरची एक धाव घेतली, म्हणजे हाफ मॅरेथॉन धावलो.
हं, हं.
आणि हाफ मॅरेथॉन धावल्यानंतर असं वाटलं की आता जर अजून जास्त आपल्याला रनर्सबरोबर ओळखी वाढवायच्या असतील आणि असेच जास्तीत जास्त जे प्रसारमाध्यमं म्हणतात की खरंच जगासाठी ही हाफ मॅरेथॉन आहे, मग जगातले लोक इथे यायला हवे असतील तर त्यांच्याबरोबर पण ओळखी केल्या पाहिजेत, मग काय पर्याय आहे त्याला?
हं. हं. हं.
त्याच्यातनं इंटरनेटवर सर्च करता करता माझ्यासमोर ही कॉम्रेड्सची अल्टिमेट रेस आली.
अच्छा. हं.
आणि एक निर्णय घेऊन टाकला की काय नाही, आपण आता धावायची ही रेस. त्याचा आगापिछा काही माहिती नव्हता की कॉम्रेड्सला काय करायला लागतं काय नाही.
अच्छा.
आणि सरळ मी रजिस्ट्रेशन कॉम्रेड्स मॅरेथॉनला करून टाकलं. एक विशेष उल्लेख करायला लागेल तो म्हणजे माझे कोच जे बारामतीचे आहेत दादासो सत्रे सर, त्यांनी देखील मला जास्त रनिंगची पार्श्वभूमी माहिती नाही आहे हे पाहून अजून जास्त माहिती दिली नाही.
हं.
त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुमचा कॉन्फिडन्स मला दिसतोय, तुम्ही रजिस्टर करून टाका. आणि रजिस्टर केल्यानंतर प्रॅक्टिसच्या माध्यमातून त्यांनी माझ्याकडनं व्यवस्थित पूर्ण प्रॅक्टिस करून घेतली.
हं.
पण ही पार्श्वभूमी आहे की मी कॉम्रेड्स मॅरेथॉन ह्यासाठी धावलो की जी आपली मॅरेथॉन आहे कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन, ती जास्तीत जास्त जगापर्यंत पोहोचवावी.
हं. हं.
आणि आज कॉम्रेड्स मॅरेथॉन धावल्यानंतर मी कन्व्हिन्स आहे की कॉम्रेड्स मॅरेथॉन जर हाफ मॅरेथॉन असली असती, तिचा रूट जो नव्वद किलोमीटरचा आहे तो जर एकवीस किलोमीटरचा असला असता तर तो अगदी कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन सारखाच असला असता.
हं. हं. तुम्ही जसं म्हणालात की माहीत नव्हतं कॉम्रेड्स मॅरेथॉन म्हणजे काय आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर नक्कीच समजलं असेल की कोणत्या प्रकारे आपल्याला धावायला लागणार आहे. तर ते कसं होतं धावणं?
नाही, अगदी चांगल्याच प्रकारे समजलं. <laughs> म्हणजे रजिस्ट्रेशन केलं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर आता आमच्या कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन टीममध्ये मानसी मराठे, सचिन मराठे, त्याचप्रमाणे अविनाश फडके आहेत, राधा बसणकर मॅडम आहेत, आशिष पावसकर आहेत, हे सगळे रेग्युलर रनिंग मेंबर आहेत रत्नागिरीमधले.
हं. हं. हं.
आणि त्यांनासुद्धा हे कळलं की मी आता कॉम्रेड्स धावणार आहे, तर त्यांनी वेगळ्या पद्धतीने स्पिरिच्युअल पद्धतीने प्रयत्न सुरू केले. मानसी मराठे मॅडमनी मला भीमरूपी म्हणायला सांगितली, बाकी फडके सरांनी त्या संपूर्ण रूटचा अभ्यास केला आणि कसं तुम्हाला धावलं पाहिजे ह्याचं गायडन्स करायला सुरुवात केली. यात एक गोष्ट लक्षात आली की तुम्हाला जर कॉम्रेड्स धावायचं असेल तर बेचाळीस किलोमीटरचं अंतर चार तास पन्नास मिनिटात पार करून क्वालिफाय व्हावं लागतं. तर त्यामुळे तो पहिला पडाव होता.
हं.
आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीसला पुण्यामध्ये पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉन होती, जिथे जाऊन मी ते क्वालिफाय व्हायचं ठरवलं. आणि पहाटे तीन वाजता ती पुण्यातली फुल मॅरेथॉन सुरू झाली आणि साडेदहा किलोमीटरचे चार लूप मारायचे होते. साडेदहा जायचं, साडेदहा यायचं, असं दोन वेळा करायचं.
हं.
साधारण सव्वा दोन तासात माझे एकवीस किलोमीटर झाले होते. पहाटेचे पाच वगैरे वाजले होते त्यावेळेला. म्हटलं करूया प्रयत्न, अजून एकवीस किलोमीटर तर धावायचं आहे.
हां.
आणि देवाच्या कृपेने त्याच फुल मॅरेथॉनमध्ये चार तास एकोणतीस मिनिटाचं टायमिंग आलं आणि त्याच मॅरेथॉनमध्ये मी कॉम्रेड्ससाठी क्वालिफाय झालो.
हं. अरे वाह! हं.
सो आपल्याला रजिस्टर आधी करायचं असतं आणि पुढच्या पाच सहा महिन्यात क्वालिफाय करायचं असतं.
हां. अच्छा. हं.
लगेच पुढच्याच महिन्यात मी क्वालिफाय क्रायटेरिया पास केला आणि तो सबमिट करून टाकला.
हं, हं.
आणि तिथून सुरू झाली कॉम्रेड्ससाठीची तयारी.
हां, तीच जाणून घ्यायची की ती कशी केलीत?
आता टोटल नव्वद किलोमीटरचं अंतर आहे आणि ही स्पर्धा आहे ना शक्यतो पूर्ण होते दोन वेळा केल्यानंतर. म्हणजे एकदा ती स्पर्धा पीटर मॅरिसबर्ग टू डर्बन अशी धावायची असते, जिला डाऊन रन असं म्हटलं जातं.
हं. हं.
आणि दुसऱ्या वर्षी म्हणजे अल्टरनेट इयरला ती असते डर्बन टू पीटर मॅरिसबर्ग, जिला अप रन असं संबोधलं जातं.
हं. हं.
तर यावर्षीची जी अल्टिमेट ह्युमन रेस होती ती डाऊन रन होती. आता डाऊन रनमध्ये सगळ्यात जास्त रिजेक्शन रेट आहे.
हं.
डाऊन रनमध्ये बऱ्यापैकी लोकं ती कंप्लीट करू शकत नाहीत, कारण खाली धावत असताना आपल्या काफ मसलवरती किंवा ग्लूट्सवरती अतिशय प्रेशर येतं. त्यामुळे तिथे तयारी करणं अत्यंत महत्त्वाचं होतं.
हं.
तिथे सुद्धा छप्पन किलोमीटरचं पहिलं जे अंतर आहे त्याच्यात बऱ्यापैकी चढ आहे. एक वेगळा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही बेचाळीस किलोमीटर धावायचे असतात लाँग रनमध्ये.
हं.
फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त पन्नास किलोमीटरचं एक लाँग रन करायची असते.
हं.
मार्च महिन्यामध्ये साधारण तुम्ही छप्पन्न किलोमीटरपर्यंत धावायचं असतं.
हं.
एप्रिल महिन्यामध्ये पासष्ट किलोमीटर धावायचं असतं.
हं.
आणि एक कॅल्क्युलेशन असं सांगतं की एवढ्या लाँग रन जो प्रत्येक महिन्यामध्ये करतोय त्याची कॉम्रेड्स नक्की पूर्ण होते.
हं.
सो आपल्याकडे हायेस्ट अंतर पासष्ट किलोमीटर धावण्याची धावण्याचा सराव अत्यंत महत्त्वाचा आहे.
हं. हं.
तर त्यामुळे जानेवारीमध्ये मी टाटा मुंबई मॅरेथॉन धावलो. फेब्रुवारीमध्ये मी लोणावळा अल्ट्रा मॅरेथॉन धावलो जी पन्नास किलोमीटर होती. पासष्ट किलोमीटर मी कासमध्ये धावलो आणि मग एक कॉन्फिडन्स झाला की चला पासष्ट किलोमीटर धावून होतं आहे, आता आपण प्रयत्न ह्याच्यासाठी केला पाहिजे की बारा तासाच्या आत आपण नव्वद कसे धावू.
हं. हं.
मग त्यासाठीची स्ट्रेंथ ट्रेनिंग, त्यासाठी आम्ही आफ्रिकेमध्ये तीन चार दिवस आधी गेलो, मग तिथल्या वातावरणाशी एकरूप होणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि सगळ्यांच्या सदिच्छा आणि एक चांगल्या पद्धतीने सातत्यपूर्ण प्रयत्न केल्यामुळे ही कॉम्रेड्स मॅरेथॉन पूर्ण होऊ शकली.
अच्छा. तुम्ही म्हणालात की चार दिवस आधी स्पर्धेच्या तुम्ही तिथे पोहोचलात, तर मग तिथे खाण्यापिण्यासाठी काय वेगळं तुम्ही नियोजन केलं होतं का? किंवा आता तिथे गेल्यावर वातावरणातला बदल हा आधी सगळ्यात पहिला आपल्याला ॲडजस्ट करावा लागतो, तर तिकडचा वातावरण कसं आहे आणि काही अजून तुम्ही वेगळे स्पेशल त्याच्यासाठी एफर्ट्स घेतलेत का?
ते खरंच म्हणजे धावताना मला असं वाटलं की ते सगळं कोकणच आहे, पण वातावरण कोकणापेक्षा फारच थंड आहे.
अच्छा.
म्हणजे सगळे चढ उताराचे रस्ते जसे कोकणामध्ये असतात तसेच आहेत.
हां.
डर्बन शहर समुद्र किनाऱ्यालगतचं शहर आहे, पण टेम्परेचर कायम अठरा डिग्रीच्या खाली असतं. आम्ही ज्या दिवशी पाच जूनला तिथे गेलो त्या दिवसापासून ॲक्लेमेटाईज होण्याचा प्रयत्न म्हणून जास्तीत जास्त पाणी पिणं या सर्व गोष्टी चालू होत्या, पण टेम्परेचर कधीही सतरा अठरा डिग्रीच्या वर गेलं नाही.
हं. हं. हं, हं.
एक दिवस तर पाऊस पडला तिथे आणि पावसामुळे ते वातावरण अजून थंड झालं.
अच्छा. हं. हां.
तिथून नव्वद किलोमीटरवरती आहे पीटर मॅरिसबर्ग.
हं.
बरं, पीटर मॅरिसबर्ग हे तेच ठिकाण जिथे महात्मा गांधींना रेल्वेच्या डब्यातून प्लॅटफॉर्मवर उतरवलं होतं.
हं.
आठ जूनला कॉम्रेड्स मॅरेथॉन होती. सात जूनला त्या घटनेला एकशे बत्तीस वर्ष पूर्ण झाली. म्हणून तिथल्या इंडियन काउन्सिलेटने त्या पीटर मॅरिसबर्ग रेल्वे स्टेशनवरती त्याची आठवण म्हणून एक प्रोग्रॅम अरेंज केला होता आणि आम्हा सगळ्या इंडियन कॉम्रेड रनरना तिथे बोलावलं होतं.
बरं. हां, हां. हां.
तर तो एक हृदय सोहळा झाला तिथे.
हां.
तिथलं वातावरण असतं पाच डिग्री, तर त्यामुळे ते अजूनच थंड. तर त्यामुळे आम्हाला धावताना ॲप्रन, हँडग्लोव्ज आणि पूर्ण कान झाकून पहिले एकवीस किलोमीटर धावायचे असं प्लॅन होतं.
हं. हं.
पण आठ जूनचा दिवस उजाडला आणि असं दिसलं की ते टेम्परेचर जवळपास दुपटीने वाढले, म्हणजे नऊ ते दहा डिग्रीच्या पुढे ते टेम्परेचर गेले आणि त्यामुळे घातलेला ॲप्रन आणि हँडग्लोव्जमुळे आतमध्ये घाम यायला लागला.
हं. हं.
म्हणजे असं म्हटलं जातं की अल्ट्रा मॅरेथॉनचा प्लॅन न करणे हाच एक प्लॅन आहे की आपली तयारी असली पाहिजे कुठल्याही वातावरणीय बदलाशी.
हं. हं.
तर त्यामुळे आठव्या नवव्या किलोमीटरलाच तो ॲप्रन काढून फेकून द्यायला लागला.
हं.
हातातले हँडग्लोव्ज काढून फेकून द्यायला लागले.
हं.
आणि आता थोडंसं फ्री वाट वाटत असताना असं लक्षात आलं की अरे ह्या वाढत्या टेम्परेचरमुळे पेटके येण्याचे प्रमाणसुद्धा वाढणार आहे पायामध्ये आणि मला स्वतःला पंचवीसाव्या किलोमीटरला जोरात पेटका आला.
हां.
असंच हे सगळ्यांच्या बाबतीत होतं, पण ते मॅनेज करणं फार महत्त्वाचं असतं, कारण छप्पन किलोमीटरनंतर एक मोठा उतार आहे जिथे आपल्याला थोडासा आपला वेळ वाचवता येतो.
हं, हं. हं. हां. हं.
तर जिथे कुठे बर्फ मिळेल तिथे मी आपला पायाला लावला, पुढे पुढे स्ट्रेचिंग करत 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 ते छप्पन्न किलोमीटर पूर्ण केले.
हं.
छप्पन्नला गेल्यानंतर तो उतार सुरू झाला आणि देवाच्या कृपेने छप्पन्न ते त्र्याहत्तर हे जे सोळा किलोमीटर आहेत ह्याच्यामध्ये मला कमी पेटके आले आणि ते मॅनेज झालं.
हं. अच्छा.
तर त्यामुळे समहाऊ नव्वद किलोमीटर वेळेत पूर्ण झालं.
हं, हं. या पूर्ण मॅरेथॉनच्या दरम्यान तुम्हाला रूट सपोर्ट कसा होता?
नव्वद किलोमीटरमध्ये प्रति दोन किलोमीटर आम्हाला रूट सपोर्ट होता, जिथे आम्हाला आपल्या शाळेमध्ये त्या पेप्सी मिळायच्या ना, एक रुपयाच्या दोन रुपयाच्या, तशा त्या पेप्सीच्या पिशव्या होत्या ज्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं होतं.
हं. हं, हं. हं, हं. हं. अच्छा.
मग ते पाणी त्या पेप्सीच्या पिशव्यांमधनं उचलायचं आणि थोडं अंगावरती शिंपडायचं.
हं. हं.
तसंच त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रोलाईट आहेत, म्हणजे शरीरामधलं जे मिठाचं प्रमाण कमी होतं घामावाटे घाम जास्त आल्यामुळे, ते इलेक्ट्रोलाईट नीट मेंटेन होण्यासाठी तिथे जे हायड्रेशन सपोर्ट होता तो इलेक्ट्रोलाईटचा हायड्रेशन सपोर्टसुद्धा त्या पिशव्यांमध्ये होता.
हं. हं.
त्याचप्रमाणे काही ठिकाणी फळं ठेवलेली होती. नव्वद किलोमीटरचा हा त्यांचा साचा इतका फिक्स झाला आहे की ह्या नव्वद किलोमीटरच्या साच्यामध्ये काय रूट सपोर्ट आहे हे अठ्ठ्याण्णव वेळा त्यांचं करून झालं आहे.
हं.
तर त्यामुळे ते अतिशय चांगल्या प्रकारे केलं त्यांनी.
हं.
हा सपोर्ट मात्र तो एक प्लस पॉईंट आहे कॉम्रेड्सचा आणि हा सगळीकडे केला जातो. म्हणजे हा आपण कोकण कोस्टलमध्येही करतो, चांगल्या टाटा मुंबई मॅरेथॉनसारख्या मॅरेथॉनमध्येही दर दोन किलोमीटरला सपोर्ट असतो.
हं. हां.
पण एक गोष्ट मला प्रकर्षाने सांगायची आहे, म्हणजे कॉम्रेड मॅरेथॉन आपण अल्टिमेट ह्युमन रेस म्हणतो, त्याचं जर पृथक्करण मी सांगण्याचा प्रयत्न केला तर बावीस हजार जणांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, ज्याच्यापैकी सोळा हजार जणं हे आफ्रिका देशातले होते.
हं. हं.
त्या आफ्रिकेच्या देशातल्या लोकांना त्या भूभागाबद्दल आणि ते सैनिक तिथून पीटर मॅरिसबर्ग ते डर्बन जायचे ह्याच्याबद्दल आत्मीयता आहे म्हणून ते तिथे रजिस्टर करतात आणि धावतात.
हं.
विविध देशामधले लोक तिथे जाऊन सहभागी होतात म्हणून कॉम्रेड मॅरेथॉन मोठी नाही झाली आहे.
हां.
कॉम्रेड मॅरेथॉन मोठी ह्याच्यासाठी झाली कारण त्या देशातल्या लोकांनी त्या रूटवरती प्रेम केलं आणि स्वतः तिथे धावून धावा धावायला सुरुवात केली.
हं. हं, हं.
सोळा हजार हे झाले, दीड हजार लोक आफ्रिका खंडातनं येतात, बाजू बाजूच्या इथिओपिया, केनिया या सगळ्या देशांमधून, म्हणजे साडेसतरा हजार लोक इथेच होतात.
हां. हं, हं, हं. तिकडचेच.
साडेचार हजार लोक बाहेरचे येतात, जे जवळपास दोनशे तीस देशांमधनं, दोनशे दहा देशांमधनं तिथे पोचतात.
हं. हं. हं.
भारतातून यावर्षी चारशे जण गेले होते आणि त्यात महाराष्ट्रातनं एक जवळपास दोन अडीचशे जण होते.
अच्छा.
म्हणजे महाराष्ट्राचा वाटा मोठा आहे, ज्यात रत्नागिरीमधून चिपळूणचे आयर्नमॅन डॉक्टर तेजानंद गणपती तेही आमच्याबरोबर होते आणि मला तिथे जाण्याची संधी मिळाली.
हं. हं. हां.
पण म्हणून आमची कोर टीम जी कोकण कोस्टलची आहे ती नेहमी हे कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लोकांना सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आमची इच्छा आहे की कोकणामधल्या प्रत्येक घरातला एक माणूस कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनमध्ये किमान दहा किलोमीटरसाठी धावावा.
हं, हं, हं.
म्हणजे अतिशय मला नम्रपणे काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात की माझं अकरा तास अडतीस मिनिटात पूर्ण झालं, गणपती सरांनी अकरा तास चोवीस मिनिटात कॉम्रेड्स पूर्ण केली. पण कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनचे ॲम्बॅसिडर आहेत सुरेश वेलणकर, जे खेड मूळ गाव आहे त्यांचं, सध्या ठाण्याला असतात ते, मजगाव डॉकमध्ये काम करतात.
हं.
त्यांनी नऊ तास सेहेचाळीस मिनिटात ही पूर्ण केली आणि नऊ तास सेहेचाळीस मिनिटात पूर्ण करण्यामागचं म्हणजे त्यांचं कौतुक ह्याच्यासाठी आहे की ते दिव्यांग आहेत, त्यांना एक हात नाही आहे.
हं. अच्छा.
त्यामुळे भारताचे पहिले दिव्यांग कॉम्रेड धावणारे सुरेश वेलणकर आहेत की जे गेली दोन वर्ष कोकण कोस्टलला आलेत आणि पुढच्या वर्षी काय कायमस्वरूपी ते येत राहणार आहेत.
हं. हं, हं. अच्छा. हां, हां.
एक आफ्रिकन लेडी होती जिने दोरीवरच्या उड्या मारत हे अंतर पूर्ण केलं.
बरं.
म्हणजे आम्हाला धावत असताना हे अंतर पार करताना दमछाक होत होती, त्यांनी दोरीवरच्या उड्या मारत ते पूर्ण केलं.
हो.
एक त्र्याऐंशी वर्षाचे आफ्रिकेतले आजोबा आहेत ज्यांनी हे अंतर अकरा तास सत्तेचाळीस मिनिटात पूर्ण केलं. म्हणजे कॉम्रेड्सने ते स्टॅटिस्टिक्स शेअर केलं होतं की सगळ्यात कमी वर्षाचा स्पर्धक होता तो वीस वर्षाचा होता, ज्याला अकरा तास अठ्ठेचाळीस मिनटं वगैरे लागली आणि या आजोबांना अकरा तास सत्तेचाळीस मिनटं वगैरे लागली.
हं. हं.
सो त्र्याऐंशी वर्षाच्या माणसाने वीस वर्षाच्या माणसापेक्षा चांगलं टायमिंग दिलं, अशा पद्धतीने त्यांनी ते आर्टिक्युलेट केलं होतं.
अच्छा.
पण असं सगळं आहे आणि बेसिकली जसं म्हटलं तसं की त्या भूभागावर प्रेम करणारे जास्तीत जास्त लोकं आहेत आणि अगदी तसंच कोकणावरती प्रेम करणारे आपण सर्व कोकणी लोकं आहोत.
हां.
आपण जितकं आपल्या भूभागावरती जास्त प्रेम करू आणि इथल्या मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त लोकं सहभागी होऊ, तितक्या इथल्या मॅरेथॉन जास्तीत जास्त जगापर्यंत पोचतील, जगातले लोकं इथपर्यंत येतील. मला हॉटेल असोसिएशनचं मात्र विशेष याच्यामध्ये उल्लेख करावासा वाटेल की पहिल्या पर्वापासनं रमेश कीर सर असतील, आप्पा देसाई सर असतील किंवा उदय लोध सर असतील, की ज्यांनी या कोकण कोस्टल मॅरेथॉनच्या पाठीमागे अक्षरशः खंबीरपणे हॉटेल असोसिएशन रत्नागिरीचं उभं राहिलेलं आहे.
हं, हं, हं. हं. हं.
त्यांनी ना एक टीम बनवली, त्याच्यामध्ये त्यांनी ते सुहास ठाकूर देसाई आहेत आमचे, त्याच्यानंतर कौस्तुभ सावंत आहेत, रश्मीन दुर्वे आहेत, प्रसाद हॉटेलचे भोसले आहेत, या सगळ्यांची एक टीम बनवून आमच्याबरोबर त्यांनी दिली आणि त्यांनी सांगितलं की कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनसाठी काही असेल तर ही टीम तुमच्याबरोबर कार्यरत राहील.
हं. हं, हं.
आणि गेली दोन वर्ष हे सगळेजण आपल्याबरोबर आहे. सेम गणपतीपुळ्याच्या बाबतीत गणपतीपुळे हॉटेल असोसिएशनचे साळवी साहेब असतील किंवा केळकर साहेब असतील की गणपतीपुळे देवस्थानचे भिडे सर असतील किंवा सध्याचे सरपंच केळकर असतील, हे कायमस्वरूपी ह्या उपक्रमांना अतिशय सहकार्य करतात.
हं. हं. हं.
कॉम्रेड्स मॅरेथॉन इतकी मोठी झाली आहे की टेक्निकली पण ती एकदम ॲडव्हान्स आहे, त्यामुळे तिथे धावणारा माणूस कुठपर्यंत पोचला आहे हे आता इथनं ट्रॅक होतं.
हं. हं, हं. हां.
आमचा एक चारशे जणांचा ग्रुप आहे रत्नागिरीचा, कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्यांचा, की रोज कोण कुठे धावतंय ते त्या ग्रुपवरती येत असतं.
हं. हं, हं. हं.
त्या दिवशी जसा क्रिकेटचा स्कोअर बघतात त्या पद्धतीने प्रत्येकजण रत्नागिरीतल्या, महाराष्ट्रातल्या आपल्या ओळखीच्या सगळ्या कॉम्रेड्स रनरना ट्रॅक करत होता.
हां. हं, हं, हं.
आणि अक्षरशः हां आता प्रसाद देवसाई इथपर्यंत पोहोचलेत, आता तेजानंद गणपती सर इथपर्यंत पोहोचलेत, अशा पद्धतीची लाईव्ह कॉमेंट्री सुरू होती.
हं. मला वाटतं की ति- तिथे धावत तुम्ही होतात, पण मागून तीनशे नव्याण्णव जण सुद्धा तुमच्या बरोबर होती.
ॲब्सोल्युटली.
हां.
म्हणजे बरं झालं तुम्ही हा मुद्दा काढलात की कशा सदिच्छा काम करतात. या सगळ्यांनी चार ते पाच दिवसात रत्नागिरीमध्ये साडेचारशे किलोमीटरचं अंतर धावून पार केलं आहे मला शुभेच्छा देण्यासाठी, with the hashtag run with Prasad.
हं. अरे वा वा. अरे वा, खूप छान.
अशा पद्धतीचा हॅशटॅग या सगळ्यांनी लावला आणि हे साडेचारशे किलोमीटरचं ग्रुप रन त्यांनी तिथे पार केलं. म्हणजे ती जी शक्ती आहे ना ती शंभर टक्के कामाला येते.
खूप पॉझिटिव्हिटी होती तुमच्या आजूबाजूला आणि ह्या सगळ्यामध्ये विदेशातल्या ह्या ज्या काही स्पर्धा किंवा हे जे काही आयोजन असतं त्यातलं वेगळेपण काय आणि ते इथे कसं तुम्हाला त्याचा उपयोग करता येईल या अनुभवाचा असं वाटतं तुम्हाला?
आयोजनामध्ये आल्यानंतर परवा आमची सगळ्यांची मीटिंग झाली कोअर टीमची की काय वेगळेपण होतं.
हं, हं. हं.
तर आमच्या असं लक्षात आलं की वे बेटर ऑर्गनायझेशन आपण इथे देतो, म्हणजे ऑर्गनायझिंग आपण इथे करतो सगळ्या गोष्टींमध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये आपण त्याच्यामध्ये कमी नाही आहोत.
हं. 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 हं.
एक गोष्ट मात्र आहे जी सातत्याने लक्षात आली की आपली मॅरेथॉन ही अतिशय उत्कृष्ट चांगल्या पद्धतीची यू एस पी असणारी आहे, हे आपणच जास्तीत जास्त जणांना सांगण्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही थोडे बॅकफूटवर होतो, पण कॉम्रेड मॅरेथॉन नंतर आम्ही फ्रंट फूटवर येऊन अतिशय व्यवस्थित अनुभव आल्यामुळे, सगळी ती रेस बघितलेली असल्यामुळे आणि आपण त्याच्यामध्ये काकणभरसुद्धा कमी नाही आहोत हा कॉन्फिडन्स आल्यामुळे हे सगळं करणार आहोत.
हं. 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 हं.
म्हणजे इतकं की मला तो कॉन्फिडन्स तिथे पोचल्या पोचल्या आल्या. मी कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनचे काही टी शर्ट तयार करून तिथे गेलो होतो.
हं.
कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनची व्हिजिटिंग कार्ड घेऊन तिथे गेलो होतो.
हं.
विमानात जो भेटेल त्याला ते कार्ड देत होतो.
हं.
तिथे जो कोणी हॉटेल स्टाफ असेल त्याला ते कार्ड देत होतो. एक्सपोला गेलो त्याला तिथे ते कार्ड दिलं.
अरे वाह!
एक्सपोला सगळ्या भारतीय चमूने भारतीय पेहरावामध्ये जाऊन आपलं जो रनिंग नंबर ज्याला बीब म्हणतात तो घेतला.
हं, हं.
तिथे जो कोण भेटेल, केनियामधला असेल, युगांडामधला असेल, त्याला प्रत्येकाला ते कार्ड दिलं. आणि जी कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनची टोपी आहे ती टोपीसुद्धा मी सगळीकडे त्या एक्सपोमध्ये घालून फिरलो.
हं.
जेव्हा नव्वदावा किलोमीटर सुरू झाला तेव्हा पुन्हा ती कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनची टोपी मी घातली आणि तो नव्वद किलोमीटरची जी फिनिश लाईन आहे ही कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन आणि ratnagiri लिहिलेल्या टोपीने मी ती फिनिश केली.
हं. अरे वाह!
आणि ते फोटोही कॉम्रेड मॅरेथॉनने मॅरेथॉनच्या टीमने काढले जे आता प्रसिद्ध झालेत सगळीकडे.
हं, हं.
तर त्यामुळे आपल्या भूभागावरती असलेलं जे प्रेम आहे ना ते जास्तीत जास्त आपल्यामध्ये आपण न सांगता आपल्या मुंबई पुण्यातल्या आपल्या इतर महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना आपण सांगण्यामध्ये कुठेतरी आम्ही आजपर्यंत कमी पडत होतो.
हं. हं. हं.
ते आम्ही सुरुवात केली आहे. मला खात्री आहे की संपूर्ण कोकणवासीयही याच्यामध्ये आता आमच्या बरोबरीने उभे राहतील. स्वतः आधी कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनच्या दहा किंवा एकवीसला रजिस्ट्रेशन करतील. अगदी त्याच पद्धतीचं आयोजन जे कॉम्रेडमध्ये होतं ते रत्नागिरीमध्ये होईल. यावर्षीची आपली थीम आहे एक धाव मराठी भाषेसाठी.
हां.
आणि सांगायला मला अतिशय आनंद आहे सगळ्यांना की जगातली पहिली हाफ मॅरेथॉन असेल जी कुठल्या तरी भाषेसाठी समर्पित आहे.
वाह! खूप छान.
आजपर्यंत जगामध्ये अशी कुठलीही हाफ मॅरेथॉन किंवा मॅरेथॉन झालेली नाही जी कुठल्या तरी भाषेला समर्पित केलेली आहे.
हं, हं. हं.
तर त्यामुळे नक्की चार जानेवारीची तुम्ही सगळ्यांनी रत्नागिरीचं आपलं एक शेड्यूल तुम्ही बुक करूनच ठेवा. आणि सगळं सर्व कोकणवासियांना आव्हान आहे की आपली कोकण कोस्टल मॅरेथॉन, आपला भूभाग, आपली गणपतीपुळे अल्ट्रा मॅरेथॉन जास्तीत जास्त जगापर्यंत आपण सर्वांनी पोचवूया. आम्ही सुरुवात केली आहे, तुम्हीही करा.
देवस्थळी सर, आपलं कोकण मोठं व्हावं आणि मग ते कसं करायचं तर एक वेगळी संकल्पना घेऊन तुम्ही गेली पाच सहा वर्ष काम करताय आणि ह्याच्यासाठी फक्त आयोजक न होता त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या एका इव्हेंटमध्ये भाग घेतला, जी कॉम्रेड मॅरेथॉन आहे, जी पार करायची असेल तर अनेक वर्षाचा सराव लागतो, पण तुमची इच्छाशक्ती इतकी तीव्र आहे की तुम्ही ती एका वर्षामध्ये सर केलीत, पार केलीत आणि यशस्वी झालात. आज तुम्ही इथे आलात, तुमचे छान अनुभव आमच्याबरोबर शेअर केलेत, रत्नागिरीकरांबरोबर शेअर केलेत आणि हाफ मॅरेथॉन किती महत्त्वाची आहे रत्नागिरीतली ह्याचं महत्त्व जाणून त्याच्यामागे तुमचा काय थॉट आहे, काय विचार आहे हे तुम्ही आम्हाला सर्वांना सांगितलं. इथे आलात याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि पुढच्या सगळ्याच आयोजनासाठी आकाशवाणी ratnagiri केंद्राकडनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
सर्व आकाशवाणीच्या श्रोत्यांचे आणि आकाशवाणी रत्नागिरीचे खूप खूप धन्यवाद.
साहित्य, कला आणि क्रीडा यांची सुंदर गुंफण विविधा.